शेतकऱ्यांना कर्ज नाही दिल्याबद्दल शिवसंपर्क अभियान दिनांक चार ते अकरा नुसार माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पश्चिम विदर्भ प्रमुख सन्माननीय खासदार अरविंद साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संपर्क प्रमुख श्री निलेशभाऊ धुमाळ, विधानसभा प्रमुख सन्माननीय जिल्हा प्रमुख सन्माननीय आशिषभाऊ पांडे यांच्या अध्यक्षतेखाली अल्पसंख्याक जिल्हा असेल शेख अखिल तसेच तालुका प्रमुख श्री सतीश भाऊ बोरसे पाटील यांच्या नेतृत्वात आलेल्या शेतकऱ्यांच्या तक्रारीनुसार आज दिनांक पाच आठ दोन हजार चोवीसला भारतीय स्टेट बँक पुलगाव येथे पीक कर्ज संदर्भात शेतकऱ्यांसह मॅनेजरला निवेदन देण्यात आले व लवकरात लवकर पीक कर्ज संबंधित शेतकऱ्यांना मंजूर करावे, अन्यथा शिवसेना आपल्या स्टाईलने आंदोलन करेल याची सर्वस्वीद्वारे बँकेला अशा सूचना देण्यात आल्या. उपस्थित शेतकरी राम कैकाडे, जिल्हा परिषद अमोल सरदार, अक्षय हांडे, सतीश पताळे, मंगेश हांडे, विजय कुचेवार, सुरेश भेंडे, प्रमोद भेंडे, इम्रान शेख, कामगार असे अनेक ग्रामीण भागाचे कास्तकार उपस्थित होते.
पाच आठ दोन हजार चोवीसला भारतीय स्टेट बँक पुलगाव येथे पीक कर्ज संदर्भात अनेक शेतकऱ्याच्या मागील दीड ते दोन महिन्यापासून अर्ज करून सुद्धा संबंधित मॅनेजर साहेबांनी आतापर्यंत कर्ज दिलेलं नाही आणि त्याचं नेमकं कारण काय हे सुद्धा सांगितलं नाही. एकीकडे शासन म्हणते का मागेल त्याला कर्ज, मागेल त्याला पीक कर्ज तुरंत मंजूर केला जाईल, परंतु बँक मॅनेजरची एक मुजुरी म्हणा किंवा बँक मॅनेजरची आपलेपणा म्हणा का ते संबंधित शेतकऱ्यांना अनेक म्हणजे रेग्युलर कस्टमर असून बी त्यांना पीक कर्ज देत नाही आहे. या संबंधात त्यांना आम्ही या सूचना करण्यासाठी किंवा माहिती देण्यासाठी वारंवार येऊन सुद्धा त्यांनी अद्यापपर्यंत आजच्या तारखेपर्यंत पीक कर्ज अनेक खेडे विभागातले केले नाही. एकीकडे आसमानी संकट आहे, दुसरीकडे आर्थिक संकट आहे. या शेतकरी बांधवांनी जगायचं कसं आणि मरायचं कमीत कमी मरायला तरी सांगा का आम्ही मरले मेलं पाहिजे. अरे एकीकडे सरकार म्हणते का मागेल त्याला कर्ज, हे कर्ज का नाही देत आहे? का हे का आपल्या घरून देत आहे बँक ऑफ स्टेट बँक आपल्या घरून देत नाही आहे. ह्या शासनाचा जी आरच आहे का त्यांना ताबडतोब पीक कर्ज द्यायला पाहिजे. अगर कोणी थकीत असेल तर ठीक आहे, सर्व कास्त कास्तकार जे आहेत ते रेग्युलर आहे, एकही इथे थकीत नाही आहे. अरे तुम्ही कारण तर द्या, का मंजूर नाही करत आहे याचं कारण तर द्या. दीड दोन महिन्यापासून तुम्ही अर्ज का बरं पेंडिंग ठेवल्या? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा जो राय इथला मॅनेजर आहे हा इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये जास्त भाषा. अरे तुम्ही maharashtraत राहता, मराठी भाषेचा तुम्ही वापर केला पाहिजे. आम्हाला मराठी समजते, हिंदी इंग्लिश समजत नाही. तुम्ही मराठी का नाही वापरत? हा आमचा अधिकार आहे मराठीचा. तुम्ही मराठी याचा जबाब विचारण्यासाठी आज आम्ही शिवसेना शाखा पुलगावतर्फे इथे बँक ऑफ स्टेट बँकेमध्ये आलेलो आहे. मॅनेजरला याचा विचारणा करणार आहे का तुम्ही पीक कर्ज का नाही द्याल? अगर त्वरित अगर पीक कर्ज यांनी मंजूर केलं नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून आम्ही त्याचा सत्कार इथे करणार आहे. का तुम्ही एवढ्या अडचणीत असणाऱ्या कास्तकारांनी जो आजपर्यंतही जगून आहे, अजून मेला नाही, तुम्ही का त्यांच्या मरणाची वाट पाहताय? याच्यासाठी त्यांचा सत्कार करण्यासाठी आम्ही बँकेत जाणार आहे एवढं बोलतो आणि बँक मॅनेजरला निवेदन देणार आहे. धन्यवाद.
maharashtra T V twenty फोरसाठी संतोष देशमुख यांची रिपोर्ट, वर्धा.